अंगणवाडी सेविका सहाय्यिका तीन महिन्यापासून पगाराविना. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. खालापूर तालुक्यातील तीनशे ऐंशी अंगणवाडी शिक्षिका आणि सहाय्यिकांचा पगार गेल्या तीन महिन्यापासून केलेला नाही. तसेच अंगणवाडी बालकांना आणि गरोदर महिलांना अंड्याचे पैसेही जमा करण्यात आलेले नसल्याने अंगणवाडी शिक्षिका आणि सहाय्यिकांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. निदान गणेश चतुर्थीला तरी पगार जमा करावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. अंगणवाड्यांना पुरविण्यात येणाऱ्या पौष्टिक आहार हा पूर्णपणे निकृष्ट दर्जाचा तसेच सडलेला असून मुदतबाह्य पौष्टिक आहाराचे वितरण करण्यात येत असल्याने अंगणवाडी शिक्षिका हतबल झाल्या आहेत. महिला माहिती व बालकल्याण विकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी याबाबत लक्ष घालून पौष्टिक आहार आणि पगाराबाबत तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी होत आहे. अंगणवाडी शिक्षिका आणि सहाय्यिकांचा पगार गेल्या तीन महिन्यापासून केला नसल्याने त्यांची पगाराविना आर्थिक कुचंबना होत आहे. अंगणवाड्यातील मुलांना आणि गरोदर महिलांना पौष्टिक आहार म्हणून अंडी देण्यात येतात. यात मुलांना आठवड्यातून दोन तर आणि गरोदर महिलांना महिन्याला चोवीस अंडे ही अंडी शिक्षिकेच्या स्वतःकडील पैसे घालून अंडी पुरवली जा पाहिजेत. त्यानंतर अंड्याचे पैसे शिक्षिकेच्या खात्यात जमा होतात. अंड्याचे पैसेही गेल्या तीन महिन्यापासून जमा न झाल्याने शिक्षिकांची मोठी आर्थिक अडचण निर्माण झाली आहे. शिक्षकांना उपासमार करून अंडी पुरवत आहेत. त्यामुळे या शिक्षिकेची आर्थिक उलाढाल होत आहे. पगारा पगारही नसल्याने शिक्षिका आणि सहाय्यिकांची आर्थिक अडचण निर्माण झाली आहे. याबाबत वरिष्ठ अधिकारी शासनाकडूनच बिल जमा होत नसल्याने आम्ही काय करू शकत नसल्याचे सांगून हात झटकत आहेत. त्यामुळे अंगणवाडी शिक्षिकांची इकडे आड तिकडे विहीर अशी अवस्था निर्माण झाली आहे.